नमस्कार. आज आपण युक्तधारा संदर्भातील ऑनलाईन कोर्ससाठी लॉग इन करून कोर्स कसा सुरू करायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करा. सर्च बारमध्ये इसक्षम टाईप करा आणि सर्च करा. सर्वात पहिल्यांदा दिसणाऱ्या इसक्षम या लिंकवर क्लिक करा. क्लिक केल्यावर वेबसाईटचं होमपेज उघडेल. आता उजव्या बाजूस दिसणाऱ्या लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. याआधी तुम्ही जो मेल ID आणि पासवर्ड सेट केला असेल तो टाका. यानंतर विचारलेल्या सुरक्षा प्रश्नाचं उत्तर द्या आणि लॉग इन बटनावर क्लिक करा. लॉग इन झाल्यावर तुमच्या समोर नवीन पेज उघडेल. डाव्या बाजूला चौकटीमध्ये तीन आडव्या रेषा दिसतील, त्यावर क्लिक करा. इथे तिसऱ्या क्रमांकावर दिसणाऱ्या कोर्स या पर्यायावर क्लिक करा. यानंतर कोर्स 2024 वर क्लिक करा. आता युक्तधारा कोर्ससाठी मॉड्यूल 3 निवडा. इथे तुम्हाला सोयीची वाटणारी भाषा निवडा आणि प्ले बटनावर क्लिक करा.
युक्तधारा पोर्टल की परिचयात्मक मॉड्यूल में आपका स्वागत है। अपने सीखने की यात्रा शुरू करने के लिए शुरू करें पर क्लिक कीजिए।
कोर्स सुरू झाल्यावर व्हिडिओच्या उजव्या खालच्या बाजूस दिसणाऱ्या सुरू करे या बटनावर क्लिक करा. या सोप्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण कोर्स पूर्ण करू शकता आणि कोर्स पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला मिळेल.